नमस्कार सर्वांचे मराठी आर्ची या चॅनलवर खूप खूप स्वागत. आजची आपली कथा आहे एकीचे बळ सर्वश्रेष्ठ. एका जातक कथेतील वर्णनानुसार वाराणसीलगत एका गावातील एक सुतार रोज जंगलात जात असे. एकदा त्याने खड्ड्यात पडलेल्या जंगली कुत्र्याच्या पिलाचा जीव वाचवला. तेव्हापासून त्याला त्या पिलाचा लळा लागला होता. ते पिलू त्याला तेथे भेटत होते. ते पाहून इतरही जंगली कुत्रे त्याच्याजवळ येत असत. परंतु त्यांना सर्वांना एका वाघाने फार त्रस्त करून सोडले होते. तो रोज त्यांच्यावर हल्ले करत होता. सुताराने एक योजना बनवली. नेहमीप्रमाणे वाघ डोंगराच्या माथ्यावर आला. सर्व कुत्री वेगवेगळ्या ठिकाणी थांबून त्याच्यावर भुंकू लागली. वाघाने चवताळून एका कुत्र्यावर झेप घेतली. तसा तो कुत्रा खाली बसला. वाघाची उडी थेट त्या कुत्र्याच्या मागे असणाऱ्या एका खड्ड्यात पडली. सगळ्या कुत्र्याने त्याच्यावर धाव घेतली व त्याच्यावर हल्ला करून त्याला ठार केले. याच्यातून आपल्याला असं शिकायला मिळते की एकाने काम केलं तर होणार नाही, पण सर्वांनी मिळून ते काम केलं तर होऊ शकतं आणि कितीही मोठे संकट आले तर आपण त्याला तोंड देऊ शकतो. तात्पर्य हेच आहे की एकीचे बळ फार मोठे असते. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.